नमस्कार स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनल वर आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत आजची सगळ्यात मोठी बातमी समोर उडाली आहे आहे मुंबईतील गुंड चिराग लोकेची हत्या करण्यात आली लोखंडी रॉड डोक्यात घालून लोकेचा खून करण्यात आला चिराग लोकेवर चार ते पाच जणांनी हल्ला केला या घटनेत चिराग लोकेची बायको देखील गंभीर जखमी झाली आहे घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती नेरू पोलिसांनी दिली आहे दरम्यान चिराग लोके हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे ती म्हणजे चिराग लोके याचे गौरी गँग आणि पुण्यातील काही टोळ्यांशी संबंध होते त्याच्यावर ते लोखंडी रॉड न हल्ला करण्यात आला या घटनेत चिराग लोके याचा मृत्यू झाला आहे या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे चिराग याची हत्या नेमकी का करण्यात आली हे अद्यापही स्पष्ट होऊ शकलं नाही नेहरू पोलीस या प्रकरणात अजून तपास करत आहे दरम्यान चिराग लोके याच्यावर चार ते पाच जणांनी हल्ला केला या हल्ल्यात त्याला बेदम मारहाण करण्यात आली त्याच्या डोक्यात लोखंडी रॉड घातल्यामुळे त्याचा मृत्यू झाला तर या घटनेत त्याची बायको देखील जखमी झाली आहे लोके याचे पुण्यातील काही टोळ्यांशी संबंध होते अशी माहिती समोर येत आहे नेहरू पोलीस या घटनेबाबत अधिक तपास करत आहेत तर याबाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या खोल चर्चा या चॅनलला आता सबस्क्राईब करा त्यासोबतच शेजारचं बेलबटन प्रेस करायला अजिबात विसरू नका धन्यवाद